आज आपण मुंबईतील आणि महाराष्ट्रभरातील सरकारी रुग्णालयांच्या भयावह स्थितीवर बोलणार आहोत. कल्पना करा, एक रुग्ण रात्रीच्या अंधारात रुग्णालयात दाखल होतो, पण तिथे बेड नाही, औषध नाही, डॉक्टर नाही आणि त्यातच उंदीर चावू लागतात. ही फक्त कथा नाही, ही आजची वास्तविकता आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला Mumbai Congress अध्यक्षा आणि खासदार Varsha Gaikwad यांनी विलेपार्लेतील आर एन Cooper रुग्णालयाला भेट देऊन राज्य सरकारवर तीव्र टीका केली आहे. सात हजार कोटी रुपयांचा आरोग्य निधी कुठे जातोय हा सवाल केवळ मुंबईपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो गरीब रुग्णांना लागू पडतो. चला या बातमीत सखोल जाऊया आणि समजून घेऊया ही दर्दनाक कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला विलेपार्ले येथील आर एन Cooper रुग्णालयात एक वेगळी चित्र दिसली. Mumbai Congress अध्यक्ष आणि खासदार Varsha Gaikwad यांनी रुग्णालयाला भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. त्यांच्यासोबत माजी आमदार अशोक जाधव, मोहसिन हैदर, अशरफ आझमी, अवनीश सिंग, सुरेशचंद्र राजहंस, जयकांत शुक्ला यांसारखे काँग्रेस नेते आणि अनेक पदाधिकारी होते. त्यांनी रुग्णालयातील विविध वॉर्ड, औषध वितरण केंद्र, प्रयोगशाळा आणि आपत्कालीन विभागाची सविस्तर तपासणी केली. त्यांना काय दिसले तिथे? अस्वच्छता, औषधांचा प्रचंड तुटवडा आणि कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता. गायकवाड म्हणाल्या, कूपर रुग्णालयाची अवस्था गेल्या अनेक महिन्यांपासून दयनीय आहे. रुग्णांसाठी मूलभूत सुविधा नाहीत. अस्वच्छतेमुळे उंदरांचा सुळसुळाट झाला. गेल्या दोन महिन्यात सहा रुग्णांना उंदरांनी चावा घेतला आहे. हा केवढा धक्कादायक प्रकार आहे. कल्पना करा, एका आजारी व्यक्तीला उपचारांऐवजी उंदरांचा त्रास सहन करावा लागतोय. हे फक्त कूपरपुरते नाही, तर मुंबईच्या इतर महापालिका रुग्णालयांमध्येही असंच चित्र आहे. माध्यमांशी बोलताना गायकवाड यांनी संताप व्यक्त केला. मुंबई महानगरपालिकेकडे दरवर्षी आरोग्य विभागासाठी सात हजार कोटी रुपयांचा प्रचंड निधी मंजूर होतो, पण हा निधी रुग्णालयापर्यंत पोहोचतच नाही. औषधे उपलब्ध नाहीत, उपकरणं बिघडलेली आहे, बेडसाठी विनवणी करावी लागते. हा निधी नेमका कुठे जातो ही चौकशी व्हायला हवी. त्यांनी भाजप महायुती सरकार आणि BMC प्रशासनावर आरोप केले की हे निष्काळजीपणा नाही, तर मुंबईकरांच्या जीवाशी खेळण्याचा गुन्हा आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय लोक सरकारी रुग्णालयांवरच अवलंबून असतात, पण आता त्यांचा विश्वासच उडाला आहे. गायकवाड यांनी सांगितलं की त्यांनी यापूर्वी कुर्ला, वांद्रे, गोवंडी आणि घाटकोपर येथील उपनगरी रुग्णालयांना भेट दिल्या होत्या. तिथेही औषधांचा तुटवडा, डॉक्टरांची कमतरता आणि रुग्णांची अमानुष अवस्था.
प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, पण काही सुधारणा नाही. हे जाणीवपूर्वक केलं जाते, जेणेकरून रुग्णालयांची दुर्व्यवस्था होऊन खासगीकरणाचा डाव रंगेल, असा आरोप त्यांनी केला. त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की सार्वजनिक आरोग्य ही सरकारची जबाबदारी आहे, खासगीकरण होऊ देणार नाही. तातडीने औषध पुरवठा, स्वच्छता आणि कर्मचारी भरती करा, अन्यथा काँग्रेस मुंबईभर तीव्र आंदोलन उभारेल. BMC च्या दोन हजार पंचवीस सव्वीस बजेटनुसार आरोग्यासाठी सात हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये तरतूद आहे, पण प्रत्यक्षात काय? औषध पुरवठादारांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये एकशे वीस कोटी रुपयांच्या थकबाकीमुळे डिलिव्हरी थांबवली होती. नायर रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी आवश्यक साहित्यच नव्हतं. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बारा उपनगरी रुग्णालयांमध्ये एकशे त्रेपन्न I C U बेडसाठी कंत्राटदार मिळत नाही, कारण दंडाची भीती. परिणामी रुग्णालयांना स्वतःच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहावं लागते. मान्सूननंतर डेंग्यू आणि मलेरियाच्या केसेस वाढल्या. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये डेंग्यू केसेस एकशे पाच वरून सातशे आठ झाल्या, पाचशे टक्केने वाढ. दोन मुलांचा मृत्यू झाला. मलेरिया केसेस जानेवारी ते ऑगस्ट पर्यंत चार हजार आठशे पंचवीस. BMC फॉगिंग करते, पण रुग्णालयात उपचार सुविधा अपुरी. कोविडच्या भीतीने मे दोन हजार पंचवीस मध्ये विशेष वॉर्ड उघडले, पण मूलभूत समस्या कायम. हायकोर्टानेही ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये BMC ला नोटीस बजावली होती. रुग्णालयातील दुर्दशेवर एका महिलेच्या मृत्यूनंतर मेडिकल रेकॉर्डसाठी बहात्तर तासांच्या नियमांचं उल्लंघन झालं. आता दोन हजार पंचवीस मध्येही तेच चित्र. मुंबईपुरती मर्यादित नाही ही समस्या, महाराष्ट्रातील सरकारी रुग्णालयही दयनीय अवस्थेत आहेत. जुलै दोन हजार पंचवीसच्या संपादकीयमध्ये सांगितल्याप्रमाणे पावसाळ्यात डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया, टायफॉइड वाढतात, पण सरकारी रुग्णालय गर्दीने भरलेली असून सुविधा नाहीत. यवतमाळमध्ये औषधांच्या नमुन्यांमध्ये सरमिसळ आढळली. नाशिक, पुणे, नागपूरसारख्या शहरात ही अस्वच्छता, कर्मचारी कमतरता आणि उपकरणं निकामी. जून दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील सरकारी आरोग्य व्यवस्था कागदावर मजबूत, पण प्रत्यक्षात रुग्णांना सुविधा मिळत नाही. धंदेवाईक रुग्णालय धर्मदाय नोंदणीद्वारे सरकारी जमिनी आणि सवलती लाटतात. सरकारी रुग्णालयांना आग लागते, प्राणवायू संपतो, गच्चीवरील अनधिकृत हॉटेल्समुळे धोका. पुण्यात सोलापूर रोडवरील रुग्णालयात डॉक्टरांची कमतरता, नाशिकमध्ये निकामी हायपो सोल्युशन विक्री, भंडारा जिल्ह्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये नॅशनल हेल्थ मिशनसाठी रिक्त पदांसाठी भरती जाहीर, पण प्रत्यक्षात डॉक्टर मिळत नाही. विदर्भ आणि मराठवाड्यात ग्रामीण रुग्णालयात बेड नाही, वीज नाही, पाणी नाही. केंद्रीय बजेट दोन हजार पंचवीस मध्ये कर्करोग केंद्रांसाठी तरतूद, पण महाराष्ट्रात प्रत्यक्ष अंमलबजावणी नाही. उदाहरणार्थ नाशिकच्या सातपूर रुग्णालयात निरुपयोगी वस्तू विक्रीसाठी जाहिरात, पण नवीन उपकरणं नाहीत. पुण्यात पावसाळ्यात साथीचे रोग वाढले, पण रुग्णालय अपुरी. हे सर्व गरिबांसाठी वाईट आहे, ते खाजगी हॉस्पिटल्सला परवडत नाही.
Varsha Gaikwad म्हणतात, तातडीने उपाययोजना, औषध पुरवठा, स्वच्छता, भरती. BMC ने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पन्नास जेनेरिक दवा दुकानं उघडण्याचा निर्णय घेतला. हे चांगलं पाऊल, पण पुरेसं नाही. पीपीपी मॉडेल्सद्वारे उपनगरी रुग्णालय खासगीकरण, पण फक्त Mumbai M M R ration card धारकांना सवलत, इतरांना नाही. हे भेदभाव का? तज्ज्ञ म्हणतात, खासगीकरणात गरीब रुग्णांचं शोषण होईल. सरकारने निधीची पारदर्शकता आणावी, चौकशी करावी. मित्रांनो, ही बातमी ऐकून तुम्हाला राग येणं स्वाभाविक आहे. मुंबईसारखं आर्थिक केंद्र असूनही आरोग्य व्यवस्था कोलमडली आहे, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. Varsha Gaikwad यांचा आवाज लाखो रुग्णांसाठी लढा देतोय, पण बदल हवा तर आपल्याला ही जबाबदारी आहे. मतदार म्हणून, नागरिक म्हणून सरकारकडे तक्रार करा, आंदोलनांना साथ द्या. बाकी तुमचं काय मत आजच्या व्हिडिओवर? तुम्हाला काय वाटतं आजच्या रुग्ण अवस्थेबद्दल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.